दरम्यान राज ठाकरेंच्या मेळाव्याबाबत एक मोठा प्रश्न इथे उपस्थित होतोय, तो म्हणजे दिल्लीत शहांसोबतच्या भेटीमध्ये नेमकं काय घडलं. मनसेच्या मेळाव्यामध्ये मात्र राज ठाकरेंनी या संदर्भात बोलणं टाळलंय. राज ठाकरेंचा महायुतीला बिनशर्त पाठिंबा आहे, मात्र ठाकरे आणि शहा यांच्या भेटीमध्ये नक्की काय झालं त्या संदर्भातली माहिती काही राज ठाकरेंनी दिली नाहीये. दिल्लीमध्ये Raj Thackeray आणि अमित शहा यांच्या भेटीत नक्की काय बोलणं झालं याचा तपशील समोर येऊ शकला नाहीये, कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं जो टीजर जारी केला होता त्यामध्ये स्पष्टपणे Raj Thackeray यांच्या आवाजात म्हटलं गेलं होतं की दिल्लीमध्ये काय घडलं, आता काय घडतं या संदर्भातली सगळी माहिती तुमच्या समोर येईल. मात्र दिल्लीमध्ये भेटीत नेमकी काय चर्चा झाली या संदर्भातला तपशील काही समोर येऊ शकला नाहीये. दरम्यान याच संदर्भात देवेंद्र फडणवीसांनी Raj Thackeray यांचे आभार मानलेत. ट्विटरवरून Devendra Fadnavis यांनी राज ठाकरेंचे पाठिंबा दिल्याबद्दल आभार मानले. नेमकं काय ट्विट देवेंद्र फडणवीसांनी केलंय आपण पाहूयात. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या कुशल नेतृत्वावर विश्वास ठेवत महायुतीला पाठिंबा दिल्याबद्दल मी राज ठाकरेंचा अत्यंत आभारी आहे. आपण सारे मिळून निश्चितच जनतेच्या आशा आकांक्षांच्या पूर्ततेसाठी संपूर्ण ताकदीनिशी संकल्पबद्ध होऊया, असं ट्विट Devendra Fadnavis यांनी केलंय.